नमस्कार. RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. मराठी राजभाषा दिनानिमित्त अखिल भारतीय परिवर्तन मराठी साहित्य परिषद नाशिक विभाग यांच्या वतीने मराठी राजभाषा दिन काव्य विशेषांक 2025 हा प्रकाशित करण्यात येणार आहे. अखिल भारतीय परिवर्तन मराठी साहित्य परिषद नाशिक विभाग यांच्या वतीने मराठी राजभाषा दिन काव्य विशेषांक 2025 हा प्रकाशित करण्यात येणार आहे. हा काव्यसंग्रह ई बुक आणि पेपरबॅक अशा दोन्ही स्वरूपात उपलब्ध असणार आहे. तर या विशेषांकासाठी कवींना एक प्रकाशित कविता पाठवण्याचं आवाहन केलं आहे. म्हणजे आपल्याला आपली एक अप्रकाशित कविता पाठवायची आहे. अप्रकाशित म्हणजे ती कविता यापूर्वी कुठेही प्रकाशित झालेली नसावी. कविता मराठीतच हवी आणि कविता ही मराठी भाषेचं वैभव, मातृभाषेचा अभिमान, निसर्ग, संस्कृती, प्रेरणा, एकता, समाज किंवा इतर कोणत्याही सकारात्मक विषयावर लिहायची आहे. परत सांगते, ही कविता अप्रकाशित असावी. ही कविता मराठी भाषेचं वैभव, मातृभाषेचा अभिमान, निसर्ग, संस्कृती, प्रेरणा, एकता, समाज किंवा इतर कुठल्याही सकारात्मक विषयावर पाठवायची आहे. विशेषांकासाठी निवड झालेल्या कवींना साहित्य परिषदेचं सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. कविता पाठवण्यासाठी काही सूचना आहेत. कविता हस्तलिखित स्वरूपात स्वीकारली जाणार नाही, म्हणजे कविता टाईप करून पाठवायची आहे, हस्तलिखित नाही. कवितेसोबत आपला पासपोर्ट साईज फोटो, संक्षिप्त परिचय जो 50 ते 100 शब्दात जोडायचा आहे. कविता व्हॉट्सॲपवर पाठवायची अंतिम तारीख 30 डिसेंबर 2024 आहे. कविता पाठवण्यासाठी व्हॉट्सॲप नंबर जे दिलेले आहेत ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेले आहेत. परत सांगते, कविता हस्तलिखित पाठवायची नसून टाईप करून पाठवायची आहे. कवितेसोबत आपला पासपोर्ट साईज फोटो आणि 50 ते 100 शब्दात संक्षिप्त परिचय द्यायचा आहे.
आणि कविता व्हॉट्सॲपवर पाठवायची अंतिम तारीख ही 30 डिसेंबर 2024 आहे. त्या कविता पाठवण्यासाठी जे व्हॉट्सॲप नंबर आहेत ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. नुकताच आपल्याला माहिती आहे की marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने बहाल केलेला आहे. तर marathi भाषेला या निमित्ताने marathi भाषेच्या गौरवशाली वारशाचा आणि साहित्य परंपरेचा अभिमान व्यक्त करण्यासाठी हा विशेष काव्योत्सव साजरा केला जाणार आहे. तर marathi भाषेच्या अस्मितेचा जागर करणाऱ्या या विशेषांकात अधिकाधिक कवींनी आपली कविता पाठवण्याचं आवाहन परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदकुमार शेंडे व नाशिक विभागीय प्रदेशाध्यक्ष कवी सुभाष पवार यांनी हे आवाहन केलेलं आहे. तर मित्रांनो, कवी मित्रांनो आणि कवयित्री मैत्रिणींनो, आपली कविता दिलेल्या विषयांवर मुदतपूर्व जरूर व्हॉट्सॲप करा. व्हॉट्सॲप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.